नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नवरात्रीमध्ये पंचमी म्हणजे पाचव्या माळेला, अष्टमी म्हणजे आठव्या माळेला, नवमी म्हणजे नवव्या माळेला, या ज्या तीन तिथी आहेत, या ज्या तीन माळा आहेत, याला कुंकुमार्चन करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या तीन माळेला जर तुम्हाला कुंकुमार्चन करता आलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. आणि या तीन माळेला जर तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य नाही झालं तर नवरात्रीमधल्या कोणत्याही दिवशी किंवा अगदी दररोज सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या मनात पडला पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहे. सर्वात जास्त प्रश्न विचारला जातो तो म्हणजे की कुंकुमार्चन करत असताना जेव्हा आपण श्री सूक्तम म्हणतो किंवा जेव्हा आपण एखादा कोणता मंत्र म्हणतो तर श्री सूक्तम म्हणताना नमो नमः म्हणायचं का की कंटिन्यू म्हणत म्हणत कुंकू अर्पण करायचं. नमो नमः म्हणायचं असेल तर ते कधी म्हणायचं, किंवा तुम्ही एखादा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करत असाल तर तो मंत्र झाल्यानंतर नमो नमः म्हणायचं का की कंटिन्युटीमध्ये तो मंत्र म्हणत कुंकू अर्पण करायचं. त्याचबरोबर कुंकुमार्चन झाल्यानंतर कुंकू त्या मूर्तीवरील किंवा श्रीयंत्रावरील ज्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करत आहात फोटोवरील लगेच काढून घ्यायचं का की ते तसंच ठेवायचं. त्याचबरोबर हे कुंकू याचा आपण काय करू शकतो, हे कुंकू वापरावं की नाही वापरावं. आणि सर्वात महत्त्वाचं, नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांच्या घरी देव हलवले जात नाहीत, तर मग कुंकुमार्चन करण्यासाठी देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर तो हलवावा का, आणि देव हलवायचे नसतील तर कशा पद्धतीने कुंकुमार्चन करावं, आणि अजून साऱ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात अगोदर कुंकुमार्चन जी सेवा आहे ती तुम्ही सकाळी जी आपली देवपूजेची वगैरे वेळ असते त्या वेळेमध्ये केलं तर अतिशय उत्तम. पण त्या वेळेमध्ये शक्य नाही झालं तर संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये जरी शक्य झालं तर तेव्हा सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण सकाळ आणि संध्याकाळ या दोन्हीही वेळेमध्ये तुम्हाला कुंकुमार्चन करणं झालं नाही तर दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, काहीही हरकत नाही. कुंकुमार्चन करण्यासाठी हा पण प्रश्न विचारला जातो की देवीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यावर प्रत्येक वेळी अभिषेक करायचा का, तर असं काही नाही. तुम्हाला जर करायचं असेल, अगदी दररोज तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल आणि त्यानंतर कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही आता नवरात्रीचे नऊ दिवस किंवा या दोन्ही तिन्ही माळेला तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात तर अगदी पहिल्या दिवशी तुम्ही अभिषेक करून कुंकुमार्चन केलं तरी चालेल आणि त्यानंतर मग तुम्ही डायरेक्ट कुंकुमार्चन करू शकता, अभिषेक करण्याची गरज नाही. हे सर्वस्वी आपल्यावर आहे, तुमच्याकडे कसा वेळ आहे, तुम्हाला शक्य आहे का अभिषेक करून कुंकुमार्चन वगैरे करणं, तर त्यानुसार तुम्ही हे करू शकता. कोणतीही गोष्ट कंपल्सरी नाहीये. पण तुम्ही अभिषेक करून जर कुंकुमार्चन करणार असाल तर ती मूर्ती किंवा श्रीयंत्र अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कारण ओलसर मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर जर आपण कुंकुमार्चन केलं तर ते कुंकू जे आहे ते चिकटून राहू शकतं, म्हणून मूर्ती किंवा श्रीयंत्र व्यवस्थित कोरडं करून त्यानंतर त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे.
दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे की आता देव तुमच्याकडे जर हलवायचे नसतील तर कुंकुमार्चन कसं करायचं? बघा, नवरात्रीमध्ये देवी घटी बसलेली असते, पण तुमच्याकडे पारंपरिक पूर्वीपासून प्रथा असेल की देव हलवत नाहीत, मग अशा वेळेला काय करू शकता, तुम्ही एक सुपारी घेऊ शकता. ती सुपारी कुलदेवी स्वरूप मानून त्या सुपारीवर तुम्हाला हवं असेल तर सुरुवातीला अभिषेक करू शकता, त्यानंतर ती स्वच्छ कोरडी करून त्या सुपारीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता ही जी सुपारी आहे ते त्याच्यावर तुम्ही नवरात्रीचे जेवढे दिवस कुंकुमार्चन करणार आहात तेवढे दिवस करू शकता. आणि त्यानंतर ही सुपारी तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये किंवा जो आपण जो कलश बनवतो दिवाळीला वगैरे, कुबेर पोटली वगैरे तुम्ही बनवता तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवलं तरी चालेल कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून, किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवलं आणि दरवर्षी किंवा दरवेळी तुम्हाला जर कधी सुपारीवर वगैरे करायचं असेल तर कुलदेवी स्वरूप मानून या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालू शकतं. अगदी तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तरी सुद्धा तुम्ही सुपारीवर कुंकुमार्चन करू शकता. आणि तुम्हाला जर ही सुपारी ठेवायची नसेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये वगैरे जेव्हा आपण आता नवरात्री झाल्यानंतर फुलं वगैरे जेव्हा विसर्जित करतो तर त्यावेळेला ही सुपारी जी आहे ती तुम्ही प्रवाहित करू शकता. तुमच्या मनावर तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करू शकता. आता कुंकुमार्चन करत असताना कोणता मंत्र म्हणावा, तर बघा आपण कुलदेवी स्वरूप म्हणून सुपारीवर कुंकुमार्चन करतोय किंवा तुम्ही श्री श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत आहात तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला देवी लक्ष्मीचा जो कोणता मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणू शकता. जसं की श्रीम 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 हा मंत्र म्हणू शकता किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता. मी हे तुम्हाला ऑप्शन सांगितले, याच्यापैकी तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. आता हा मंत्र म्हणताना कंटिन्युटीमध्ये मंत्र म्हणायचा आणि कुंकुमार्चन सतत करत राहायचं का? कुंकुमार्चन करणं म्हणजे काय की देवीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर कुंकवाने अभिषेक करणं, साधं सोपं. कुंकवाने का? कारण देवी तत्वाला, ज्या देवी आहेत त्यांना कुंकू जे आहे ते अतिशय प्रिय आहे आणि कुंकवाने देवीमधील जी शक्ती असते ती जागृत होते, त्यामुळे देवीतील शक्ती तत्व जे आहे ते वाढतं आणि कुंकवामध्ये देवीचं शक्ती तत्व आकर्षित करून घेण्याची शक्ती जास्त आहे, त्याच्यामुळे कुंकवाने देवीवर अभिषेक केल्यानंतर देवी प्रसन्न होते आणि ही सर्वात प्रभावी सेवा आहे असं मानलं जातं. कुंकुमार्चन करत असताना जेव्हा आपण मंत्र म्हणतो तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही समजा आता आपण ओम श्रीम नमः हा मंत्र म्हणतोय, तुम्हाला जर हवं असेल तर ओम श्रीम नमः म्हणायचं, त्यानंतर नमो नमः म्हणायचं आणि जेव्हा आपण नमो नमः म्हणतो फक्त त्याच वेळेला कुंकू अर्पण करायचं. जर तुम्हाला नमो नमः म्हणायचं असेल तर बरेच जण या पद्धतीने कुंकुमार्चन करतात, पण मी तुम्हाला माझी पद्धत सांगते. मी कंटिन्युटीमध्ये मंत्र म्हणते आणि जेव्हा मी कुंकुमार्चन करत असते त्यावेळेला कंटिन्यू त्या मूर्तीवर असू द्यात किंवा श्रीयंत्रावर असू द्यात मी कुंकवाने अभिषेक करत असते.
जेव्हा आपण नमो नमः म्हणतो तर त्यावेळेला मंत्र म्हणताना आपण कुंकू अर्पण करत नाही, आपण तसंच थांबतो आणि जेव्हा नमो नमः म्हणतो फक्त त्याच वेळेला कुंकू आपण अर्पण करतो. पण मी कंटिन्युटीमध्ये कुंकुमार्चन करत असते जेव्हा मी मंत्र म्हणत असते. जसं की मी आता समजा म्हणत आहे ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, तर कंटिन्यू मी त्या श्रीयंत्रावरती कुंकू अर्पण करत राहते. मी नमो नमः म्हणत नाही. तुमच्यावर आहे तुम्हाला कसं करायचं. आता जेव्हा तुम्ही श्रीयं सॉरी तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करणार आहात आणि तुम्ही श्री सुक्तमने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल, आता इथे सुद्धा तुम्हाला जर नमो नमः म्हणायचं असेल तर तुम्ही जे श्री सुक्तमचे प्रत्येक कडवे असतात बघा, दोन लाईन दोन लाईन दोन लाईन, तर या पद्धतीने जसं की तुम्ही आता पहिलं मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगते. हरिओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णरजतस्त्रजाम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदोम आवह नमो नमः. म्हणजे त्या दोन ओळी म्हणताना तुम्हाला कुंकुमार्चन अर्पण कुंकू अर्पण करायचं नाहीये. जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणतात त्यावेळेला तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे. पण मी स्वतः मा पर्सनली मी कंटिन्युटीमध्ये श्री सुक्तम म्हणते आणि मी कुंकुमार्चन करत असते, मी नमो नमः वापरत नाही. तर इथे सुद्धा तुम्हाला जे योग्य वाटतं किंवा तुम्हाला जे करावंसं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. माझं सांगायचं झालं तर मी कुंकुमार्चन म्हणजे काय की मी मंत्र जर म्हणत असेल तर अगदी एक माळ होईपर्यंत किंवा मी जेवढं कुंकू घेतलं आहे तेवढं संपेपर्यंत मी कंटिन्युटीमध्ये मंत्र म्हणते आणि कुंकुवाने अभिषेक करत असते. जेव्हा मी श्री सुक्तमने अभिषेक कुंकुवाने कुंकुमार्चन करते तर त्यावेळेला सुद्धा मी पूर्ण श्री सुक्तम जे आहे ते एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, सोळा वेळा, जेवढा वेळा मला म्हणायचं तेवढा वेळा मी कंटिन्युटीमध्ये म्हणते आणि कुंकू जे आहे ते वरतून अर्पण करत राहते या पद्धतीने. तर तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. या दोन्हीही गोष्टी मी तुमच्यासोबत क्लिअर केलेल्या आहेत. आता कुंकुमार्चन केल्यानंतर जे कुंकू आहे आपण कुंकुमार्चन झाल्यानंतर तर ते लगेच काढून घ्यायचं का? बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडला जातो आणि विचारला सुद्धा जातो. तर मी स्वतः पर्सनली हे कुंकू लगेच काढून घेत नाही, दुसऱ्या दिवशी काढून घेते. आता तुम्हाला दररोज जर कुंकुमार्चन करायचं असेल तर आज कुंकुमार्चन केलं तर त्यावरच मी ते तसंच कुंकू राहू देते आणि दुसऱ्या दिवशी मग जेव्हा मला कुंकुमार्चन करायचं आहे त्यावेळेला ते कुंकू काढून घेते आणि त्यानंतर परत त्याच कुंकुवाने त्या मूर्तीवर असेल किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन मी करते. कारण देवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे आणि आपण कुंकुमार्चन केल्यानंतर ते कुंकू जर देवीच्या मूर्तीवर किंवा फोटोला किंवा श्रीयंत्रावर जर आपण ठेवलं तर देवीला ते अतिशय प्रिय आहे. आणि त्यानुसार त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की त्या कुंकवातील शक्तितत्व जे आहे ते वाढतं, त्याच्यामुळे कुंकू त्याच्यावर राहू द्यावं असं मला वाटतं. बाकी तुम्हाला जर लगेच कुंकू काढून घ्यायचं असेल तर तुम्ही लगेच सुद्धा कुंकू काढून घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही.
आणि परत तुम्ही दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. आता हे काढलेलं कुंकू जे आहे ते एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये तुम्हाला साठवून ठेवायचं आहे आणि दररोज कुंकुमार्चन करण्यासाठी तेच कुंकू जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही जो कोणता मंत्र वापरत आहात, आता तुम्हाला कुलदेवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर जर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही श्री श्री सुक्तमने करू शकता किंवा श्री सुक्तम जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर नवार्णव मंत्र जो आहे ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. याने सुद्धा सेम ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, तुम्हाला जर नमो नमः म्हणायचं असेल तर विच्चे झाल्यावर नमो नमः तुम्ही म्हणू शकता किंवा कंटिन्युटीमध्ये हा मंत्र म्हणायचा आणि तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करत असताना सुरुवातीला एक तेलाचा दिवा नॉर्मल जो आपण लावतो तो तर लावायचाच आहे, त्याचबरोबर एक तुपाचं निरांजन लावायचं आहे, सुगंधित धूप अगरबत्ती जे काही तुम्ही लावता ते लावायचं आहे. देवीसाठी एखादं लाल फूल असेल, गजरा असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि समोर ताम्हणामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र, मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. मूर्ती असेल देवीची किंवा देवीचा फोटो असेल तर तुम्हाला अगोदर तिच्या चरणाशी देवीच्या कुंकुम अर्पण करायचं आणि त्यानंतर डोक्यावर अर्पण करायचं आहे. पण जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो तर त्यावेळेला डायरेक्ट आपल्याला श्रीयंत्राचं वरचं जे टोक असतं तर वरून आपल्याला पाच बोटांनी किंवा जी गोमुखी मुद्रा असते म्हणजे तर्जनी आणि करंगळी सोडून त्याच्यामधले दोन बोटं आणि अंगठा याने आपण कुंकुमार्चन करू शकतो किंवा आपली जी रिंग फिंगर असते ते आणि अंगठा याने सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो किंवा अगदी पाच बोटांनी सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर मला वाटतं मी कुंकुमार्चन संदर्भात तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत आणि कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं काय करावं याच्या तीन पद्धती आहेत. त्या तिन्ही पद्धतीपैकी जे तुम्हाला योग्य वाटतं त्या पद्धतीने त्या कुंकवाचा वापर तुम्ही करू शकता. तो व्हिडिओ आत्ता मागच्याच आठवड्यामध्ये मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या तिन्ही पद्धती कळून जातील.